जय शिवराय मित्रांनो, आज आपण या व्हिडिओद्वारे किल्ले दौलतमंगळची सफर करणार आहोत. डेक्कन येथील छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मारकास वंदन करून आम्ही मोहिमेसाठी निघालो. राजा शिवछत्रपती परिवार पुणे विभाग आयोजित किल्ले दौलतमंगळ दर्शन आणि स्वच्छता मोहीम. किल्ले दौलतमंगळ हा पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यात असलेला डोंगरी किल्ला आहे. पुणे सोलापूर या महामार्गावरील यवत गावापासून हा किल्ला साधारणतः सात ते आठ किलोमीटर अंतरावरती आहे. किल्ले दौलतमंगळ याची समुद्रसपाटीपासूनची उंची साधारणतः दोन हजार तीनशे फूट एवढी आहे. किल्ले दौलतमंगळ पुणे शहरापासून साठ ते पासष्ट किलोमीटर अंतरावरती आहे. आता आपण दोन तासाचा प्रवास करून पार्किंगला पोहोचलो आहे. दुर्गसंवर्धन कार्यामध्ये सहभागी झालेले टीम श्रीयश क्लासेस. किल्ले दौलतमंगळ हा भुलेश्वर डोंगर रांगेत येणारा एक किल्ला आहे. आपण या व्हिडिओद्वारे किल्ले दौलतमंगळची सफर करणार आहोत आणि त्याचबरोबर या किल्ल्याचे वैशिष्ट्य असलेले श्री भुलेश्वराचे मंदिर, या मंदिरात जाऊनही आपण श्री महादेवांचे दर्शन घेणार आहोत. श्री भुलेश्वरांचे शिवमंदिर जे आहे ते बाराव्या शतकात यादव राज्यकर्त्यांनी बांधलेले आहे. पार्किंगपासून पुढे चालण्यास सुरुवात केल्यानंतर साधारणतः दहा ते पंधरा मिनिटाच्या अंतरावरती गडाचे पहिले प्रवेशद्वार या ठिकाणी आहे. प्रवेशद्वाराच्या बाजूला असलेले बुरुज पूर्णपणे ढासळलेले आहेत आणि यासाठी दुर्गसंवर्धनाचं कार्य होणे गरजेचे आहे. यादवकालीन इतिहासात किल्ले दौलतमंगळचा उल्लेख आढळतो. तसेच शिवपूर्व काळात फलटणचा फतेमंगळ, शिरवळचा सुभानमंगळ यांच्याबरोबरच किल्ले दौलतमंगळ याचाही उल्लेख त्या ठिकाणी आढळतो. किल्ल्याचे हे दुसरे प्रवेशद्वार. भुलेश्वरची टेकडी किंवा येवतेश्वर डोंगर म्हणूनही हा किल्ला आजूबाजूच्या परिसरात परिचित आहे. तसेच या किल्ल्याच्या दक्षिणेस असलेल्या मंगळाई देवीच्या ठाण्यावरून या किल्ल्याला दौलतमंगळ हे नाव पडलेले असावे. अजूनही सुस्थितीत असलेले गडाचे हे दुसरे प्रवेशद्वार.
किल्ले दौलतमंगळ हा सुरुवातीच्या काळात यादवांच्या ताब्यात होता. त्यानंतर आदिलशाहीच्या ताब्यात आला व आदिलशाहीनंतर छत्रपती शिवरायांच्या स्वराज्यामध्ये किल्ले दौलतमंगळ समाविष्ट होता. गडावर उघड्यावर असलेली श्री महादेवांची ही शिवपिंड. या शिवपिंडीच्या शेजारीच पाण्याचे एक मोठे टाके आहे. गडावर अशी काही पाण्याची टाकी आहेत. त्यापैकी एक टाके ब्रह्मेंद्र स्वामी यांनी तयार करून घेतलेले आहे असं स्थानिकांकडून सांगण्यात आले. सोळाव्या शतकात शहाजी राजांचे सासरे लखुजीराव जाधव आणि त्यांच्या तीन पुत्रांची निजामशहाच्या दरबारात हत्या झाल्यानंतर शहाजी राजांनी निजामशाही सोडून स्वतंत्र राज्य स्थापण्याचा निर्णय घेतला. त्या काळात शहाजी राजांनी अनेक गडांची डागडुजी केली. त्यांपैकीच एक किल्ले दौलतमंगळ याचीही डागडुजी शहाजी राजांनी केल्याची नोंद आढळते. सोळाशे चौतीस सोळाशे पस्तीस या काळात पुणे प्रांताचा लष्करी आणि मुलकी कारभार किल्ले दौलतमंगळवरतून केला जात असे. किल्ले दौलतमंगळवरील प्रसिद्ध असे श्री भुलेश्वर मंदिर इकडे आपण चाललेलो आहोत आता. मंदिराचा समोरील घुमट आणि त्यावर असलेले खांब हे अतिशय सुरेख व रेखीव काम केलेले आहे. हे आपलं या ठिकाणी लक्ष वेधून घेतात. मंदिराच्या बाहेरील बाजूने आपण मंदिरास प्रदक्षिणा घातल्यास आपल्या लक्षात येते की हे मंदिर किती भव्य दिव्य आहे. जसे हे बाहेरनं भव्य दिव्य आहे तसेच मंदिर आतल्या बाजूनेही अतिशय प्रसन्न व सुंदर आहे. ते आपण आतमध्ये जाऊन पाहूयात आता. मंदिराच्या बाहेर कासव व इतरही नक्षीकाम केलेले या ठिकाणी आपल्याला आढळत आहे, दिसत आहे. मंदिराच्या प्रवेशद्वाराच्या वर या बाजूला विष्णूंची प्रतिमा तर या दुसऱ्या बाजूला गणेशांची प्रतिमा आहे. प्रवेशद्वारातून दहा ते पंधरा पायऱ्या वरती चढून आल्यानंतर या ठिकाणी कातळामध्ये मोठे कासवाचे शिल्प कोरलेले दिसते. श्री महादेवांच्या प्रत्येक मंदिरात ज्याप्रमाणे नंदींचे दर्शन होते त्याचप्रमाणे याही मंदिरात साधारणतः सहा फूट उंचीचे महाकाय असे नंदी या ठिकाणी आहेत. हर हर महादेव, ओम नमः शिवाय.
मंदिराच्या भिंतींवर सुंदर असे नक्षीकाम केलेले आहे. विविध प्रकारचे शिल्प व विविध प्रकारच्या मूर्ती या ठिकाणी आपलं लक्ष वेधून घेतात. मंदिराच्या सर्व भिंतींवर सुंदर असे नक्षीकाम केलेले वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्ती व शिल्प दिसतात. परंतु मोगलांकडून जे स्वराज्यावरती आक्रमण झालं त्या आक्रमणामध्ये या मंदिराचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं या ठिकाणी दिसत आहे. मंदिराच्या प्रदक्षिणा मार्गामध्ये छोटी छोटी देवकोष्ठे म्हणजेच कोनाडे असून या कोनाड्यांमध्ये श्री महादेवांची मूर्ती तसेच श्री विठ्ठल रखुमाई आणि गणेश यांच्याही मूर्ती या ठिकाणी दिसतात. या कोनाड्यात श्री विठ्ठल रखुमाईंची मूर्ती आहे. तसेच या कोनाड्यामध्ये श्री विष्णूंची मूर्ती आहे. आपल्याला जर पाषाणामध्ये कोरलेल्या मूर्ती पाहण्यास आवडत असेल तर या मंदिरास आपण अवश्य भेट द्यावी. अनेक मूर्तिशिल्प या मंदिरावरती कोरलेले आहेत. किल्ल्यास साधारणतः तीन ते चार बुरुज आहेत, परंतु सर्व बुरुज नामशेष होण्याच्या मार्गावर आहेत. गडावरील आणखी एक हे मंदिर.
गडावर आल्यानंतर साधारणतः दोन ते तीन तास अगोदर दुर्ग संवर्धनाचं कार्य करण्यात आले. त्यानंतर ही व्हिडिओ बनवलेली आहे. नियमानुसार दुर्ग संवर्धन कार्य करताना दाखवता येत नाही. गडावरील प्लास्टिकचा कचरा आम्ही जमा केला, तो खाली घेऊन जात असताना. राजा शिवछत्रपती परिवार पुणे विभागाचे आम्ही सर्व दुर्गसेवक. या व्हिडिओद्वारे आपणास आव्हान करतो की आपणही गड किल्ले संवर्धनाच्या कार्यात सहभागी व्हावे. ही व्हिडिओ इथे थांबवत आहोत. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. ओम नमः शिवाय.